ज्या जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवर मोरोची या ठिकाणी जी बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आला?
ज्याप्रमाणे राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे त्याचप्रमाणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका सुद्धा महायुती म्हणून सर्व पक्षांना, मित्र पक्षांना सोबत घेऊन एकत्र लढायचं अशी चर्चा झाली.
दुसऱ्या बाजूला एक अशी चर्चा सोशल मीडियावरती घडते की शिवतेज सिंह मोहिते पाटील असतील किंवा अर्जुन सिंह मोहिते पाटील त्यांचाही भाजप प्रवेश होऊन तेही मैदानात उतरतील, ते त्यांचं स्वागत असेल किंवा त्यांना सोबत घेणार.
सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याची खूप मोठी चढाओढ लागली, कारण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपापल्या भागाचा विकास होईल ह्याची खात्री आता सर्वांना झाल्यामुळे सर्वजण भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत. त्याचप्रमाणे हे जर प्रवेश करणार असेल, ही आता तुमच्या माध्यमातूनच चर्चा आहे, चर्चा आमच्या कानावर आहे, त्यामुळे तसं घडू शकतं का तर घडू शकेल, आणि तसं घडलं तर जे येतील त्यांना सोबत घेऊन आम्ही एकत्र निवडणूक लढवणार.
अशी एक तालुक्यामध्ये चर्चा होते की म्हैसूर तालुक्यातील नवीन गट एका बाजूला, जे नवीन पक्ष प्रवेश झाले ते बाजूला आहेत, आणि जे जुने भारतीय जनता पार्टीचे जुन्यापासून कार्यकर्ते ते एका बाजूला आहेत आणि अशी गटबाजी म्हैसूर तालुक्यात दिसून येते आणि त्यामुळे येणाऱ्या ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये असेल त्याचा फटका बसेल अशी चर्चा होती.
अजिबात फटका बसणार नाही. सर्वजण एकत्रितपणे निवडणुकीला एकत्रितपणे सामोरे जातील आणि निवडणूक शंभर टक्के आम्ही सगळेजण जिंकू.
परवा ज्या मीटिंग आयोजित केली होती त्या बैठकीला प्रामुख्याने जो माहितीचा बॅनर होता, परंतु त्या बॅनर सोबतच आमदार साहेबांना ते उपस्थित नव्हते, माजी आमदार रामसाहेब, त्यामुळे वेगळी चर्चा या तालुक्यामध्ये पाहायला मिळते.
उपस्थित का नव्हते मला माहित नाही, परंतु सर्वजण एकत्र आहे हे नक्की आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये मी मोठा, तू मोठा, हे मोठा अजिबात नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये सांघिक कार्यक्रम असतो, सर्वजण एकत्रितपणे काम करतात आणि भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्ता महत्वाचा आहे. कार्यकर्ता मोठा असतो आणि कार्यकर्ता भारतीय जनता पार्टी बरोबर आहे, जनताही भारतीय जनता पार्टी बरोबर आहे. त्यामुळं समजा काही कारणामुळे हजर नसतील एखाद दुसरा, पण सगळेजण एकत्रित आहेत एवढं नक्की.
आता माळशिरस तालुक्याच्या विद्यमान आमदारांचा असा आरोप होतोय की ऐवज धंदेवाले यांना जे भारतीय जनता पार्टी पाठीशी घालते किंवा ऐवज धंदेवाले भारतीय जनता पार्टी सोबत आहे, नेमकं काय समजायचं माळशिरस तालुक्यातील जनतेने काय समजायचं?
मुळामध्ये आजपर्यंत सगळे अवैध धंदेवाले हे काँग्रेस राष्ट्रवादी बरोबरच होते किंवा ते स्थानिक नेतृत्वाबरोबर असतात. भारतीय जनता पार्टी अशा गोष्टींना कधीही पाठिंबा देत नाही, संरक्षण तर मुळीच देत नाही. त्यामुळं विद्यमान आमदारांचा हा आरोप सपशेल चुकीचा आहे.
परंतु ते वारंवार असे म्हणतात की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचेच अवैध धंदे आहेत, त्यामुळे ते ख अजिबात चालू देणार नाही.
आमचाही त्याला विरोध आहे. अवैध धंद्याला अजिबात चालले नाही पाहिजे. त्यामुळे जिथं जिथं गरज लागेल तिथं आम्ही त्यांना मदत करू, परंतु अवैध धंदे भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याचे नाही.
पण आता अशी उलट चर्चा होते की ती अवैध धंदे बंद करण्याच्या ऐवजी हप्ते वाढवून मागितले जात आहेत की अशी चर्चा होते.
आमच्या कानावर तशीच चर्चा आहे.
आपल्या तालुक्यामध्ये मलिदा गँग आता नव्याने उदयास यायला लागली, तर ते मलिदा गँग नेमकी कोणाची आहे, कोणाकडे सक्रिय होत आहे? मलिदा गँग आपल्या तालुक्यामध्ये सक्रिय होत आहे आता.
मी हा शब्द पहिल्यांदाच ऐकला, त्यामुळे मला ही गँगच माहित नाही. आणि हे सगळे असतील तर हे चुकीचं आहे, त्यामुळे त्यांना कोणी पाठिंबा देणार नाही.
मलिदा गँग म्हणजे काय की वरिष्ठांकडून जाऊन काय त्यांचे सेटलमेंट करून किंवा काय करून ते चार पैसे आणणं किंवा की असं तसं सोशल मीडियावर आम्हाला दिसतंय, आम्हाला बी काय ते माहित नाही, पण नेमकं चाललंय काय मलिदा गँगचं नेमकं चाललंय काय आता?
नाही, मलिदा गँगचं काय चाललंय मलाही माहित नाही, परंतु अशा पद्धतीनं वरून पैसे आणणं, खाली वाटणं, त्यातनं काय ठेवणं, असं काय प्रकार असेल असं मला वाटत नाही. ही चर्चा असेल किंवा अशा पद्धतीने कोणीतरी लोकांमध्ये भ्रम प्रसवत असेल, पण अशा पद्धतीची गँग असली तरी ती टिकणार नाही आणि चालणार पण नाही.
तर भारतीय जनता पार्टी जी म्हैसूर तालुक्यातील ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत ते प्रामुख्याने कोणता चेहरा घेऊन निवडणूक लढवणार आहे?
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हाच भारतीय जनता पार्टीचा चेहरा आहे.